नमस्कार. ग्रामीण साहित्य एक दृष्टिक्षेप या अमृतवेलमधल्या साहित्यिक सदरासाठी मी आपलं मनापासून स्वागत करतो. मराठी साहित्यामध्ये ग्रामीण साहित्याला एक वेगळी परंपरा आहे. अशी अनेक नावं आहेत की ज्यांनी आपल्या प्रतिभेतून ग्रामीण मराठी साहित्य समृद्ध केलेलं आहे. व्यंकटेश माडगुळकर, डॉक्टर आनंद यादव, शंकर पाटील, द. मा. मिरासदार, शंकरराव खरात ही सहज साधी नावं उच्चारली तरी सुद्धा आपल्या लक्षात येतं की या लेखकांनी मराठी ग्रामीण साहित्याला किती समृद्ध केलेलं आहे. कवितेमध्ये बहिणाबाई चौधरी, नाधो महानोर, विठ्ठल वाघ ही आजची कविता सुद्धा आपल्या समोर आहे. आज असाच एक ग्रामीण भागातला अतिशय प्रतिभावान असा कवी आपण स्टुडिओमध्ये त्यांना उच्चारण केलेलं आहे. भारत सातपूते त्यांचं नाव आहे. लातूर जवळच्या गातेगाव या एका छोट्याशा खेड्यामध्ये त्यांचा जन्म झाला. अतिशय संघर्षमय अशा परिस्थितीमध्ये त्यांचं बालपण गेलं. परिस्थितीशी संघर्ष करत करत त्यांचं जीवन घडलं खरं, पण हळूहळू परिस्थितीच्या वणव्यामधून त्यांचं संवेदनशील मन हिरवगार बनून बाहेर आलं आणि त्यातून आज जवळपास 25 पुस्तकं त्यांच्या नावावरती आहेत. 6 कविता संग्रह आहेत, 2 कथासंग्रह आहेत आणि इतर 16 पुस्तकं विविध वाङ्मयावरची त्यांनी लिहिलेली आहेत. तर आपण स्वागत करूया या मैफिलीमध्ये भारत सातपूते यांचं. या मैफिलीत भारत सातपूते यांच्या एका सुंदर कवितेने आपण सुरुवात करूया. भारत, तुम्ही ऐकवाल का आम्हाला तुमची एखादी चांगली ग्रामीण कविता?
हो, माझ्या हे तिरंगी झेंडा कविता संग्रहातली ग्रामीण कविता मला आठवते. माझं गाव नावाची. पहाटेपासून माझं गाव पोटावर हात ठेवून रानातल्या सूर्याकडे धावायला लागतो.
क्या बात, हा हा,
पहाटेपासून माझं गाव पोटावर हात ठेवून रानातल्या सूर्याकडे धावायला लागतं.
वा वा,
तशी माझ्या गावाला नांगरटीतल्या झळ्या खाण्याची आणि आकाड श्रावणात अश्रू ढाळण्याची सवय जडली.
हो,
म्हणून माझं गाव पावसाला देव मानतं आणि कुठेही मोर्चा न करता स्वतःची इज्जत राखतं.
दुपार झाली की माझं गाव एक भयान स्मशान वाटतं. दुपार झाली की माझं गाव एक भयान स्मशान वाटतं. तसा माझ्या गावालाही आता स्मशानाचा तिटकारा आलाय, कारण स्मशानाचा रखवालदार देखील मुर्द्यांना जात विचारतो. निवडणुका जवळ आल्या की माझ्या गावात मतासाठी पुढाऱ्यांची रांग लागते.
क्या बात.
निवडणुका जवळ आल्या की माझ्या गावात मतासाठी पुढाऱ्यांची रांग लागते आणि माझ्या गावातही माणसं राहतात हे त्यांना त्याच दिवशी कळते.
क्या बात.
माझं गाव शिकायला लागलं, माझं गाव शिकायला लागलं की डोनेशनच्या कात्रीत सापडतं आणि घरावरली पत्रे विकून आयुष्यभर आभाळ पांघरतं, आयुष्यभर आभाळ पांघरतं.
वा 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 वा.
असं हे माझं गाव.
अतिशय सुंदर अशी कसदार अशी ग्रामीण माणसाची दुःख वेदना मांडणारी तुमची ही कविता. म्हणून तुम्हाला सहज बोलतं करताना मी साधा एक प्रश्न माझ्या मनात आला. ग्रामीण कवितेचा प्रवास तुमचा हा चालू असताना तुमच्या निर्मिती विश्वाचं, कवितेच्या निर्मिती विश्वाचं स्वभाव दर्शन तुम्ही कसं कराल?
ग्रामीण खेडेगाव गाव हा तर तसा आपल्या देशाचा आत्माच, हृदयच आहे ते. हे खेडेगावामध्ये मी लहानाचा मोठा झालो आणि खेडेगावातल्या वेदना, खेडेगावातली प्रतिकूल परिस्थिती, कष्ट करणारी माणसं हे सतत मी पाहिलेली आहेत, अनुभवलेली आहेत. मला आठवतं 1972चा दुष्काळ. मी तेव्हा 5वी 6वीला होतो आणि जनावरं झाडाचा पाला खायची. दुष्काळाचा तो काळ, अतिशय परिस्थिती बिकट आणि अशा एका बिकट परिस्थितीमध्ये माझं जीवन हे चालत गेलं.
बरोबर.
कष्ट करणारी माणसं आहेत हे खरं तर. आपल्याकडे प्रतिष्ठेचे 3 वर्ग आहेत.
हा हा
फसवे आहेत की ज्यांना घरी बसून फोनवर सर्व वस्तू मिळतात, तो आपल्याकडे नंबर 1चा प्रतिष्ठित आहे.
हा हा.
ज्यांना मागच्या दारानं सर्व वस्तू मिळतात तो नंबर 2चा प्रतिष्ठित आहे. आणि ज्यांना तासन तास घाम गाळून हातावरती काही भेटत नाही तो या देशामध्ये नंबर 3चा प्रतिष्ठित आहे.
क्या बात है. हा हा.
अशा कष्ट करणाऱ्या एका मातीमध्ये माझं साहित्य मी लिहायला लागलो.
भारत, तुम्ही अचूक असं तुमच्या कवितेचं स्वभाव दर्शन केलेलं आहे. पण ही कवितेची वाट चालत असताना सुरुवातीला प्रारंभीच्या काळात ही कविता तुम्हाला कुठे, केव्हा आणि कशी भेटली?
मला ही कविता प्रामुख्याने जेव्हा मी खेडेगावातून शहराच्या जागी शिकायला जायचं तेव्हा मला असं वाटायचं की माझ्या आईला काय वाटत असेल. कमी शिकलेली आई 11वी 12वीच्या पुढे काय म्हणावं तिला कळत नाही. ती माझ्या एका कवितेमध्ये असं म्हणते की लेक माझा शिकाया ग तालुक्याच्या गावी जातो, लेक माझा शिकाया ग तालुक्याच्या गावी जातो, कसलं काले जमन बाई औंदा 13वी शिकतो.
शिकाय. हा हा
लेक माझा शिकाया ग तालुक्याच्या गावी जातो, कसलं काले जमन बाई औंदा 13वी शिकतो.
हा
पहाटेच्या थंडाईला चुल माझी धुमसते, पहाटेच्या थंडाईला चुल माझी धुमसते, जाळासाठी जीव माझा तिळ तिळ गारटतो.
हा हा
हातामध्ये एक वही कसा तड तड चालतो, हातामध्ये एक वही कसा तड तड चालतो, अंग्रेजी ग कशी बाई कसा खड खड वाचतो.
हा
शेवटी आई असं म्हणते, जर वरशाला बाई लेक माझा पास होई, जर वरशाला बाई लेक माझा पास होई, म्हणून कालच ग घाम आज फुलावानी वाटतो, लेक माझा शिकाया ग तालुक्याच्या गावी जातो.
हा, क्या बात है. म्हणजे तुम्हाला कविता या तुमच्या वास्तव जीवनातून, अनुभवातून भेटलेली आहे.
बरोबर आहे,
या कवितेत किती जिवंत असे अनुभव तुम्ही मांडलेले आहेत.
हो ना,
एका शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये किती संकट येऊ शकतात आणि तुमच्या या वाटचालीमध्ये अशी कविता तुम्हाला अनुभवातून भेटली, जगण्यातून भेटली, हे मला फार महत्वाचं वाटतं.
बरोबर बरोबर.
मला सहज तुम्हाला असं विचारायचं आहे की काव्यनिर्मिती प्रवासामध्ये, काव्यनिर्मितीमध्ये कविता करत असताना अनेक अडचणी येत असतात माणसाच्या जीवनामध्ये. जशा ग्रामीण भागातल्या माणसाला अनेक संकट, त्या संकटांना सामोरं जावं लागतं. अशी कवितेतली एखादी संकट परीक्षा तुम्हाला आठवते काय?
ग्रामीण जीवनच हे रोज संकटाच्या परीक्षा अनेक उत्तीर्ण होत असतं, त्यातला मी एक घटकच आहे.
क्या बात है.
वडिलांचा स्वभाव तसा रागीट, पण वडील विनोदीही. दुष्काळाचा आठवड्याला पगार व्हायचा आणि वडिलांना म्हणायचं की तुम्ही लातूरला चाललात, बाजारला चाललात तर जरा पायाला उन्हाळ्याचे दिवस आहेत, बूट आणा. तेव्हा वडील विनोदानं असं म्हणायचे की या आठवड्याला उजव्या पायातला बूट आणू आणि पुढच्या आठवड्यामध्ये डाव्या पायातला बूट आणू.
क्या बात है. हा हा
अशा हे सर्व प्रश्नांना सामोरं जात हे आम्ही पुढं थोडंसं जीवनामध्ये वाटचाल करत राहिलो.
हा हा हा. म्हणजे कवितेच्या वाटेवर संकट खूप आली, पण तुम्ही तुमच्या प्रतिभेतून ती कविता सतत जतन करत आलात.
आधी
थोडक्यात तुम्ही कविता जगतात म्हणून तुमच्या बरोबर कविता आहे.
बरोबर, हो ना,
मला एक प्रश्न असा मनामध्ये आलेला आहे की खूप चांगलं लिहिण्यासाठी खूप वाचायला पाहिजे माणसानं.
बरोबर आहे.
तर असं आपण काही वाचलंय का परंपरेतल्या ग्रामीण साहित्याच्या?
उद्धवजी, आपला प्रश्न निश्चित अतिशय चांगला आणि मार्मिक आहे.
अच्छा.
मुळामध्ये तसं माझं वाचन जरा कमीच आहे, पण अभ्यासक्रमाच्या निमित्तानं, पाठ्यपुस्तकाच्या निमित्तानं मी अनेक मोठे म्हणजे वाचन केलेलं आहे.
हा हा हा. हम्म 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 हम्म
पण त्याहीपेक्षा मी ग्रामीण माणूस वाचला.
ग्रामीण खेडेगावातली मी सुखदुःख वाचली. आपला साधा पाऊस की जो अनेक प्रकारे आपण पावसाकडे पाहतो, परंतु खेड्यातला पाऊस हा अतिशय बोलका असतो की खेड्यामध्ये सतत पडणाऱ्या पावसाला एका कवितेमध्ये ती बाई असं म्हणते, नको तुझी पावसारे अशी दिवसा वांबाळ, नको तुझी पावसारे अशी दिवसा वांबाळ, कशी पेटवावी सांग माझ्या संसाराची चूल.
क्या बात. हम्म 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 क्या बात. हम्म हम्म
नको तुझी पावसारे अशी दिवसा वांबाळ, कशी पेटवावी सांग माझ्या संसाराची चूल. जीव झाला अर्ध मेला तुझी पाहून या झड, जीव झाला अर्ध मेला तुझी पाहून या झड, पुन्हा नकोस तू करू झोपडीची पड झड.
हम्म हा, क्या बात है. हा हा हा
नाही मिळणार काम, नाही मिळणार काम, दिस मावळेल रीता, काय ताटामध्ये वाढू बाळ शाळेतून येता.
हा क्या बात. हा हा हा
पदोपदी संसाराची, पदोपदी संसाराची अशी भंगलेली स्वप्ने, कुठवरी पेलायची फाटक्या या पदराने, फाटक्या या पदराने.
हा. वा, भारत सातपूते, तुम्ही फार छान उत्तर दिलं. तुम्ही म्हणालात अनुभव आणि त्यातून मी माणसं वाचत गेलो. मी पुस्तकं कमी वाचलेत, पण तरीही तुम्ही कवितेतले काही मानदंड वाचले असतील ना?
बरोबर. मी बहिणाबाई वाचली, महानोर वाचले, अगदी अलीकडच्या पिढीमध्ये आनंद यादव वाचले, आमच्या लातूरकडचेच रारम बोराडे वाचले, ग्रामीण कवितेमध्ये फ.म.
क्या बात. हम्म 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 हम्म
शहाजिंदे वाचले, हे सर्व मी वाचत गेलेलो आहे.
हम्म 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 आहे. वा.
मुळामध्ये उद्धवजी मला असं म्हणायचं आहे की हे साहित्याच्या ज्या तटबंदी आहेत या मुळातः मला असं वाटतं की या तटबंदी या वास्तवाला धरून आहेत असं मी मानायला तयार नाही.
हम्म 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 हम्म
आपल्याला मी सांगेन की समजा एखाद्या मुस्लिम साहित्यिकानं ग्रामीण जीवनावरती लिहिलं तर तो ग्रामीण साहित्यिक होऊ शकतो का?
हम्म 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 हम्म.
एखाद्या कांबळेनं ग्रामीण साहित्य लिहिलं तर आपण त्याला ग्रामीण साहित्य म्हणतो का?
त्याला दलित म्हणू आपण, असा एक.
एखाद्या पाटील नावाच्या ग्रस्तानं दलित साहित्य लिहिलं तर आपण त्याला दलित साहित्यिक म्हणतो का?
अच्छा,
खरं तर मुळामध्ये दलित साहित्य काय, सर्व साहित्याचा प्रकार हा ग्रामीण साहित्याच्या वास्तव्याशी निगडीत आहे.
तुमच्या मनामध्ये एकूणच साहित्याच्या
हा,
संकल्पनेबद्दल एक काही ठाम मतं आहेत तुमच्या मनात, ती तुम्ही आता व्यक्त केलेली आहेत.
बरं
म्हणून मला मनात एक प्रश्न असा आला आता या क्षणाला की ग्रामीण साहित्यावर आपण दृष्टिक्षेप टाकतो आहोत तर हा प्रश्न विचारावा असा वाटतो.
बरं.
असं म्हटलं जातं की ग्रामीण साहित्य लोकभाषेच्या, लोककलेच्या, लोकसाहित्याच्या आणि लोकपरंपरेच्या प्रभावाखाली आहे.
हा,
भारत सातपूते या प्रभावातून सुटलेत काय?
मी त्या समाजातला घटक आहे.
हम्म
माझा निश्चित या गोष्टींचा प्रभाव माझ्यावरती आहे, पण मी त्या प्रभावाखाली नाही.
अच्छा,
हा प्रभाव दिवसेंदिवस माणसाला रोजच्या व्यवहारामध्ये भेटतोच. पहाटे शेतामध्ये काम करणारा शेतकरी
म्हणजे लोकसाहित्याचा प्रभाव आपण नाकारत नाही, पण तुम्ही त्या प्रभावाखाली आला नाही.
नाकारत नाही, प्रभावाखाली नाही.
पण मराठी ग्रामीण साहित्य त्या प्रभावाखाली आहे असं आपल्याला वाटतं की नाही?
मराठी साहित्य त्या प्रभावाखाली निश्चित आहे, परंतु ग्रामीण भागातल्या ग्रामीण जीवनातल्या व्यथावेदना या निश्चित वेगळ्या आहेत असं मला जाणीवपूर्वक वाटतं.
अच्छा. <laughs> हम्म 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 हम्म. समग्र मराठी ग्रामीण कविता जर डोळ्यासमोर ठेवली आपल्या, समग्र म्हणतोय मी, काही परंपरा मी सांगितली, तर असं आपल्याला जाणवतं का की ग्रामीण भागाचं परिपूर्ण असं वास्तव त्या कवितेमध्ये, त्या साहित्यामध्ये आजपर्यंत आलंय असं म्हणू शकाल का?
हा, परिपूर्ण तर कुठलाच भाग असू शकत नाही, परंतु ही जी नवी पिढी ग्रामीण साहित्यामध्ये लिहायला लागलेली आहे त्याच्यामध्ये निश्चित चित्रण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. ग्रामीण कविता असतील, ग्रामीण गीत असतील.
चित्रण मोठ्या प्रमाणावर झालंय, पण परिपूर्ण वास्तव, खेड्याची वेदना 100% अजून आलेली नाही असं वाटतंय तुम्हाला?
हा,
बरोबर?
नाही, बरोबर आहे. हा, 100% तर शक्यच नाही.
नाहीच आलेली.
काही अनेक बाबी या साहित्यामध्ये लिहायच्या राहून गेल्या असतील, परंतु अनेक बाबी या लिहिल्या जातात.
हा.
आज जे शहराचं खेड्यामध्ये जे थोडंसं अनेक गोष्टींचं ज्याला आपण जागतिकीकरण किंवा कळत न कळत जो काही परिणाम होतो आहे त्याचाही खेड्यावरती परिणाम होतोच की.
हम्म हम्म हम्म. बरं झालं तुम्ही जागतिकीकरण हा शब्द उच्चारलात आणि मला असा प्रश्न विचारावा असा वाटतोय, या जागतिकीकरणामुळं सगळं विश्व छोटंसं खेडं झालंय आणि या खेड्याची सगळी वास्तवता, प्रश्न, चित्र बदलून गेलंय.
हा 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 हा, बरोबर बरोबर,
या वैश्विक खेड्याबद्दल, बदलत्या जागतिकीकरणाच्या परिणामाच्या बद्दल ग्रामीण साहित्यिकांनी किंवा आपण स्वतः असं काय या वातावरणाचं चित्रण करणारं लेखन केलंय का?
हा, बरोबर. निश्चितच जो काही परिणाम खेड्यावरती होतो आहे, मी अनेक वात्रटिकेच्या स्वरूपानेही मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की घराघरात विज्ञानाचा बोलबाला झाला, घराघरात विज्ञानाचा बोलबाला झाला, आता घरमालकाबरोबर मोलकरणीकडे मोबाईल आला.
हम्म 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 हम्म. बरोबर. हा हा हा, क्या बात है, वा.
किंवा मी असं अनेक वेळा म्हटलं की दूरदर्शन टीव्हीचा एवढा खेडेगावामध्ये परिणाम आहे की टीव्हीवरल्या साबणांच्या अनेक जाहिराती बघून, टीव्हीवरल्या साबणांच्या अनेक जाहिराती बघून ती रोज रात्री झोपेत हरकून जाते.
हम्म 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 हम्म. क्या बात है.
टीव्हीवरल्या साबणांच्या अनेक जाहिराती बघून ती रोज रात्री झोपेत हरकून जाते आणि सकाळी उठल्यावर अंगाला कोणता साबण लावावा या विचारातच आंघोळ करायची विसरून जाते.
हम्म हम्म. हा क्या
मी त्याहीपेक्षा असं म्हणेन की आज जो खेड्यावरती जो प्रामुख्याने परिणाम दिसतो आहे, बाबासाहेब म्हणायचे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जो प्यायला लागतो तो गुरगुर केल्याशिवाय राहत नाही. परंतु उद्धवजी, आपल्याला असं वाटत नाही का येणाऱ्या पिढीचे हे दुर्दैव आहे की इथं शिकण्यासाठी आणि शिकवण्यासाठी दोन्हीसाठी डोनेशन द्यावं लागतं? माझ्या एका मात्रटिकेत मी म्हटलंय की आधुनिक संस्था चालक, निदान महाराष्ट्रातले सोडून, महाराष्ट्रातले सोडून,
आधुनिक म्हणजे आजचे, अच्छा,
आधुनिक संस्था चालक घरी देखील सवयीप्रमाणे आलिशान वागायला लागतात. आधुनिक संस्था चालक घरी देखील सवयीप्रमाणे आलिशान वागायला लागतात आणि बायकोला कायम करण्यासाठी दरवर्षी सासऱ्याला डोनेशन मागायला लागतात. म्हणजे हे चित्र तरी आपण नाकारत
बरोबर आहे, म्हणजे कवीची प्रतिभा, साहित्यिकाची प्रतिभा आज घडणाऱ्या बदलाकडे सुद्धा बारकाईनं पाहते आहे.
बरोबर आहे.
हे तुम्ही आता आम्हाला सांगितलेलं आहे.
बरोबर.
तरी सुद्धा मराठी ग्रामीण साहित्यावरती एक थोडासा माझा निरीक्षणाचा भाग आहे तो, मराठी ग्रामीण साहित्य हे बोली भाषेमध्ये जास्त लिहिलं जातं.
बरोबर.
आपण ज्या भागामध्ये राहतो त्या भागात जी बोली बोलली जाते, जी भाषा उच्चारली जाते त्याच्यावर ते लिहिलं जातं.
बरोबर.
परंतु असं बोली भाषेत आलेलं ग्रामीण साहित्य मराठी समीक्षकांच्या दृष्टीसमोर आलेलं नाही, त्यांनी ते बाजूला ठेवलेलं आहे, त्याच्यावर खोल अशी समीक्षा झालेली नाही. तुमच्या ग्रामीण साहित्यावर, कवितेवर अशी समीक्षा झाली आहे काय?
उद्धवजी, आपण म्हटल्याप्रमाणे साहित्यावरती समीक्षा त्या दृष्टीने अजून झालेली नाही किंवा आम्ही पाहायला तयार नाहीत अजून.
हा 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 हा
मुळामध्येच काय होतं समीक्षेचं की सोप्या गोष्टी अवघड करून सांगितल्या जातात. आपली जी खेड्यातली भाषा आहे, खेड्यातली जी कविता आहे, खेड्यातलं जे जीवन आहे, ह्या दृष्टीने समीक्षा पाहते असं मला वाटत नाही. आणि त्यातल्या त्यात मराठवाडा हा सतत दुष्काळाच्या खाईमध्ये सापडलेला असतो.
हा एक भाग झाला.
हा.
पण मला आणखी काय कारण असं वाटतं, कदाचित मराठी ग्रामीण साहित्यिक परिपूर्ण वास्तव मांडायला कमी पडत असतील म्हणून समीक्षक पाहत नसतील. उदाहरणार्थ आजपर्यंत मराठी ग्रामीण कवितेमध्ये स्त्रियांची जी दुःख आहेत खेड्यातल्या किती प्रमाणात आले तो सांगा मला. स्त्रियांची प्रचंड अशी दुःख आहेत, तिथली वेदना, तिथली व्यथा, त्या स्त्रिया उन्हातान्हात राबणाऱ्या कष्टकरी स्त्रिया किती पद्धतीनं मांडता येतील, पण असं परिपूर्ण स्त्रीच्या दुःखाचं चित्र आलंय का ग्रामीण साहित्यात?
चित्र आलेलं आहे, पण त्या चित्राकडे अजून बघायला तयार नाहीत.
आलंय, अच्छा, हा सांगा.
मी आपलं उदाहरण सांगेन. ग्रामीण भागातलीच की जे व्यसनाच्या अधीन जो ग्रामीण समाज अजूनही हा थोरा मोठ्यांचा देश, परंतु अजूनही व्यसनाच्या बाबतीमध्ये आपण फारसं गांभीर्याने पाहत नाहीत. माझ्या एका कवितेमध्ये ग्रामीण बाई असं म्हणते, आज पौर्णिमेचा दिन आराधना तुझी देवा, आज पौर्णिमेचा दिन आराधना तुझी देवा, दारूच्या अड्ड्यावरती श्रमाचा डोंगर व्हावा, रोज उगवते दिन प्रकाश देऊन जावे, खोल माझ्या हृदयात चांदणे फुलून यावे.
क्या बात, क्या बात.
किती वडाच्या झाडांना गुंफावे आशेचे दोरे, किती वडाच्या झाडांना गुंफावे आशेचे दोरे, तरी माझ्या संसारात वाहते दुःखाचे वारे.
आज पौर्णिमेचा दिन आराधना तुझी देवा, जुगारी नवऱ्यातुनी सोबतीचा सूर यावा, सोबतीचा सूर यावा.
तुम्ही फार छान उदाहरण दिलेलं आहे की ही स्त्रियांची दुःख अशा पद्धतीनं आलेली आहेत. तरी पण आणखी एक प्रश्न असा राहतो मनामध्ये की ग्रामीण किंवा ग्रामीण साहित्याच्या निर्मितीकडे पाहिलं आपण तर मराठी प्रस्थापित अभिजात अशा मराठी कवींच्या तुलनेमध्ये ग्रामीण कवींनी ज्या कविता लिहिलेल्या आहेत त्या कवितेमध्ये प्रयोगशीलता जी म्हणतो आपण, साहित्यामध्ये प्रयोगशीलता असायला पाहिजे.
बरोबर,
बरोबर. एकच पॅटर्न, एकाच चाकोरीनं जाणं किंवा तीच व्यक्तिसापेक्ष अशी दुःख, समाजाची तीच तीच दुःख ती मांडण्यापेक्षा काही प्रयोगशीलता ग्रामीण साहित्यामध्ये मला आढळलेली नाही. तुम्हाला आढळले का ती प्रयोगशीलता?
आहे, प्रयोगशीलता आहे, मोठ्या प्रमाणात प्रयोगशीलता आजही ग्रामीण साहित्यामध्ये आहे. आपलं उदाहरण द्यायचं असेल तर शेतकरी हा विषय घेऊन प्राध्यापक फहमद शहाजींनी यांनी खंडकाव्य लिहिलं शेतकऱ्यावरती.
हम्म हम्म हम्म
मी आपलं माझं उदाहरण देईल आपल्याला की युद्ध उद्याचे पाण्यासाठी
हम्म हम्म. हो, तुमचा कविता संग्रह. हा.
हा सलग विषय म्हणजे घेऊन मी जवळजवळ 70 गाणी लिहिली त्याच्यामध्ये, युद्ध उद्याचे पाण्यासाठी.
हम्म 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 हम्म. पाण्याचे.
ही प्रयोगशीलताच आहे. आणि त्यातल्या त्यात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मराठवाडा हा तर दुष्काळाच्या खाईमध्ये सतत सापडतो.
बरोबर. हम्म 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 हम्म.
मी त्या कवितेमध्ये लिहिलेलं आहे की इवल असा थेंब नाही कुण्या तळ्यात तळ्यात, थेंब नाही कुण्या तळ्यात तळ्यात, कसा दुष्काळ दुष्काळ पाणी डोळ्यात डोळ्यात, कुठं न्यावं जनावर, कुठं न्यावं जनावर, माळ उदास उदास, किती वासरे मुकली त्यांच्या दुधास दुधास.
इवलासा थेंब नाही आणि तळ्यात तळ्यात. हा हा हा. हम्म हम्म हम्म
किंवा मी असं एके ठिकाणी म्हटलंय की अवमानाचे आवरून पाणी, अवमानाचे आवरून पाणी, ती रोज शोधते पाणी, अवमानाचे आवरून पाणी, ती रोज शोधते पाणी, ती केवळ कुंकवाला रोज मागते पाणी.
हम्म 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 हम्म. पाणी. फार छान. तुम्ही सगळ्या या जे प्रयोगशीलतेबद्दल आपण बोलत होतो, हा प्रयोगच आहे.
बर, हा भूकंपावर ते लिहिले.
तुम्ही भूकंपावरती सुद्धा त्यानंतरच्या कविता लिहिलेल्या आहेत, तोही प्रयोगच आहे.
बरोबर बरोबर
हे प्रयोग व्हायला पाहिजेत म्हणून मी हा प्रश्न विचारला. व्हावेत. मला सगळ्यात आणखी एक महत्वाचा प्रश्न आपल्यासमोर ठेवायचा आहे की ग्रामीण साहित्यिक, ग्रामीण कवी मोठ्या प्रमाणावर आता पुढे येत आहेत.
बरोबर
कवींच्या तर रांगाच्या रांगा साहित्य संमेलनात असतात.
बरोबर.
हे नव्याने येणारे कवी अभ्यास, चिंतन, मेहनत आणि अनुभव यात कमी पडत आहेत. त्यामुळे त्यांचं साहित्य कसदार साहित्य म्हणून, कविता कसदार कविता म्हणून पुढे येत नाही. हा अभाव अभ्यासाचा, वाचनाचा आपल्याला जाणवतो की नाही?
हा जाणवतो. हल्ली जसं गाण्यामध्ये म्हणतात रिमिक्सची लाट आली, तसं कवितेमध्ये देखील दुर्दैवानं विडंबनाचा एक नवीन प्रकार चालू झाला.
हम्म हम्म हम्म
म्हणजे स्वनिर्मिती जी आहे या स्वनिर्मितीचा आनंद आम्ही साहित्यिक घ्यायला तयार नाहीत.
हम्म.
ज्याला कविता वापरते तो कवी, किंवा जो कविता जगतो तो कवी.
आ. हम्म
अंगणात पाऊल टाकताच तू धावत माझ्या अंगावरती येतोस आणि विचारतोस, पप्पा खायला काय आणलंय. जेव्हा तुझे आसुसलेले हात माझ्या खिशाकडे वळतात तेव्हा माझ्या खिशात तुला केवळ कवितेचे कागद लागतात, कवितेचे कागद लागतात.
क्या बात है, क्या बात है.
ही कविता जगण्याची उर्मी थोडीशी आम्ही बाळगायला पाहिजे.
मला एवढंच म्हणायचं होतं की आपली परंपरा नवीन कवीने अभ्यासली पाहिजे, वाचली पाहिजे. आम्ही डॉक्टर आनंद यादवांची पुस्तकं आधाशासारखी वाचायचो आणि त्याच्यातून जे संस्कार झालेत त्यामुळं हे ग्रामीण साहित्याचं विश्व आम्ही व्यापक दृष्टिकोनातून पाहू शकतो.
बरोबर.
भारतजी, जाता जाता मी तुम्हाला एवढीच विनंती करणार आहेत, या आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि फार सुंदर तुम्ही ग्रामीण साहित्याच्या दृष्टिक्षेपाबद्दल चर्चा केलेली आहे. तुम्हाला आवडणारी एक सुंदर अशी ग्रामीण कविता तुम्ही समारोपाला सादर करावी आणि मग आपण इथं थांबणार आहोत.
वा, धन्यवाद. मला एक कविता आठवते, माझ्या तिरंगी झेंडा कविता संग्रहातलीच.
म्हणजे हा
हा हा हा कविता संग्रह, हा तिरंगी, यस.
हा हाच ना याच्यातली होती? अरे वा.
तर सण जो असतो हा अजूनही खेड्यामध्ये कशा विवंचनेमध्ये करावा लागतो, पण परंपरा पाळतात.
हम्म. हा हा.
अरे दिवाळीच्या सणा कवितेत मी असं म्हटलंय, अरे दिवाळीच्या सणा नको उद्या तर येऊ, अरे दिवाळीच्या सणा नको उद्या तर येऊ, चूल आजारात माझी काय तिच्यावर ठेवू, काय तिच्यावर ठेवू, दारी मालकाच्या गेलो, दारी मालकाच्या गेलो, नाही वेदनांना घर, रोज घामात कानालो आज पापण्यांना पूर, आज पापण्यांना पूर, फटाक्यांच्या आवाजाने, फटाक्यांच्या आवाजाने बाळ वांबतील माझे, फटाक्यांच्या आवाजाने बाळ वांबतील माझे, लाडवांच्या हट्टापायी डोळे चिंबतील माझे, डोळे चिंबतील माझे, घर अंधारात माझे चंद्र चांदणीत दंग, घर अंधारात माझे चंद्र चांदणीत दंग, काय घाण मी ठेवू जुन्या गाडग्याची रांग, जुन्या गाडग्याची रांग, उद्या रानात जाऊनी, उद्या रानात जाऊनी बघतो पोटांचा मी घास, उद्या रानात जाऊनी बघतो पोटांचा मी घास, नाही मिळालेच काही सोडतो गावची वेस, सोडतो गावची वेस.
हम्म. हा हा. ओ हो. वा. हम्म. क्या बात है. हा हा. हा. क्या बात है. हा हा. हम्म. वा. आहा. छान छान. हम्म. हम्म. हा हा.
शेवटी माझ्या कवितेमध्ये मी असं म्हणतो, अरे दिवाळीच्या सणा, अरे दिवाळीच्या सणा नको उद्या तर येऊ, अरे दिवाळीच्या सणा नको उद्या तरी येऊ, भाव वाढलेला तुझा कसा विकत मी घेऊ, भाव वाढलेला तुझा कसा विकत मी घेऊ.
हा हा. हा. वा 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 वा.